मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट दिया भगवानों को, मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट दिया भगवानों को, अरे धरती बाटी सागर बाटा, मत बांटो इंसानों को। आपने अमरीश भाई ये कहते हैं, भूपेश भाई ये कहते हैं कि शिरपुर शहर जो है सर, हम जब कांग्रेस में थे, अमरीश भाई, हम सब कांग्रेस में थे, बीजेपी के भी लोग थे, अमरीश भाई यही बोला करते थे कि शिरपुर शहर शांत रहना चाहिए। आप सब मुसलमान हैं, लेकिन ताप्ती के उधर क्या होता है वो नहीं चाहिए हमको। शिरपुर शहर में कुछ भी होता है तो मैं बैठा हूं आपके लिए, लेकिन आप शांतता रखें, ये उनका कहना था। और हम शिरपुर शहर के लोग वही करके चलते हैं। लेकिन आज ऐसा हो गया सर कि हम कांग्रेस के लोग सब, अमरीश भाई भी हम बीजेपी में चले गए, तो झगड़े का कोई संबंध ही नहीं आता। सब हम एक हो गए, कांग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी, हम सब एक हो गए। और ये जो है, ये चीज हमने बना के रखी, अमरीश भाई की वजह से शिरपुर शहर शांत है। और मैं आपको बताना चाहूंगा।
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तान हमारा। हम हिंद के रहने वाले हैं और ये हमारी गंगा जमुनी तहजीब है और इस गंगा जमुनी तहजीब के अंदर बहुत सारे ऐसे मरहले हैं, बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जो हम यहाँ पर, भारत की एक बहुत बड़ी भूमि है जहाँ पर विभिन्न समाज
द्या. परंतु शिरपूर शहर अत्यंत सगळ्यांचं सौहार्दाने किंवा एकतेने सर्व जे काही सण उत्सव आहे ते साजरे करतात. आपल्या शिवजयंती असो, गणेशोत्सव असोत किंवा वेगवेगळ्या जयंती उत्सव असोत, त्या सगळ्या जयंती उत्सवामध्ये, हिंदूंच्या सर्व सणांमध्ये सर्व मुस्लिम बांधव अत्यंत हिरिरीने सहभागी असतात. आणि हिंदूंच्या सणामध्ये ज्या पद्धतीने मुस्लिम बांधव हिरिरीने सहभागी असतात, त्याच पद्धतीने मुस्लिमांच्या सर्व सणांमध्ये आपले इथले सर्व हिंदू बांधव अत्यंत पुढाकाराने आणि अत्यंत एकतेच्या भावनेने सहभागी असतात. आता पुढे आपल्याकडे महात्मा फुलेंची जयंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्या जयंती आणि त्या उत्सवामध्ये सुद्धा मुस्लिम बांधव अत्यंत शांततेने आणि एकत्रितपणे सहभागी असतात. या वर्षभराच्या सर्व सणांमध्ये ज्या पद्धतीने आपण सर्व एकत्र सहभागी होऊन सण साजरे करतो, तशाच पद्धतीने सर्व यापुढचे सुद्धा सण आपण साजरे करावेत, अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो.
पहिला प्रथम मी सगळ्यांना, आमच्या मुसलमान बांधवांना मी ईद मिलन निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी सवा महिना आपण रोजा केल्या, परमेश्वराच्या यादीमध्ये आपण सवा महिना यादमध्ये राहिले, अल्लाच्या यादमध्ये आपण सगळे राहिले आणि आज आपण प्रेमाने ईद मिलन कार्यक्रम ठेवलेला आहे.
मी सुद्धा ज्या झालो 2009 मध्ये मी आमदार झाल्यानंतर मी विचार केला की आपल्या तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाई आणि भूपेश भाई जसं तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, सगळ्या समाजामध्ये काम केलेलं आहे, तसंच मी सुद्धा जसं सरपंचपासून सुरुवात केली, जिल्हा परिषद सदस्यापासून सुरुवात केली, ती सुरुवात मी तालुक्यामध्ये करेल की तालुक्यामध्ये जे जे समाज माझ्या तालुक्यामध्ये राहत असेल तो समाज माझा परिवार आहे, या दृष्टिकोनातून जीवन जगलं पाहिजे. कुठे काय होत आहे, काय होत आहे, आपल्याला कुठं बघायची गरज नाही आहे. आमचा शिरपूर तालुका, आमच्या शिरपूर तालुक्यामध्ये जे बी समाज राहत असेल त्या आमचा एक परिवार आहे, या दृष्टिकोनातून आपल्याला सुरुवात करायची.